वाक्य आहे, आज अभ्यास खूप आहे. जसं आपण या वाक्यामध्ये बघितलं, प्रत्येक वाक्य जे आपण वाक्य बोललो, जे ऐकली, त्या वाक्यांमधील शेवटचा शब्द म्हणजे काय आला आपला? क्रियापद आलं. प्रश्न असल्यास त्या प्रश्नाचं उत्तर जे योग्य पद्धतीने येईल, योग्य वाटेल, त्या उत्तराचा शेवटचा शब्द म्हणजे क्रियापद आहे. आणि जर नकारात्मक वाक्य असेल त्या नकारात्मक वाक्याचं होकारात्मक वाक्य करायचं. फॉर एक्झाम्पल, 2 दिवस लाईट नव्हती, याचं आपण केलं 2 दिवस लाईट होती, तर या ठिकाणी होती हे क्रियापद आहे. याचं मूळ रूप असणे आहे. ज्या शब्दांत तुम्हाला ज्या क्रियापदांचं मूळ रूप समजत नाही त्या ठिकाणी तेच क्रियापद हे क्रियापद आहे असं समजा. काय टेन्शन घेऊ नका, मूळ रूप नंतर हळूहळू तुम्हाला समजेल, डोंट वरी, काळजी करू नका. आज अभ्यास खूप आहे. हे कोणाचं वाक्य रे हे? काय नाव तुझं?
आदित्य.
आदित्य. ओके, मग या वाक्यातील शेवटचा शब्द कोणता सांग आदित्य? या वाक्यातील शेवटचा शब्द कोणता?
आहे.
हा
आहे.
आहे. तर क्रियापद कोणतं आलं मग?
असणे.
व्हेरी गुड, आहे असणे. Excellent, very fine, nice. बघा, असा हळूहळू तुम्हाला समजायला लागेल की याचं क्रियापद कोणतं आहे ते. बरं, नाही समजलं तर आहे हेच क्रियापद आहे, टेन्शन घ्यायचं नाही, आहे हेच क्रियापद आहे. बरं, नंबर 10. आणि कोणाला डाऊट आहे? ज्याला वाक्यातील क्रियापद समजलं नाही त्यांनी विचारा. ज्याला समजलंय तरीही मुद्दाम काहीतरी वाक्य सांगायचं म्हणून सांगू नका, कारण तुम्हाला समजलं म्हणजे तुम्हाला अडचण नाही. ज्यांना अडचण आहे त्यांनी विचारा, म्हणजे काय, तुमच्या अडचणीच्या माध्यमातून इतरांच्या अडचणी दूर होण्यास मदत होईल. चला पुढं कोण आहे?
यश. यश.
यश का? यश दगे.
यश कवाळे.
ओके, यश कवाळे. चला सांगा.
आदित्य लाकडे वरीने.
हा,
आदित्य लाकडे वरीने.
आदित्य लाकडे वरीने. आदित्य लाकड वरी म्हणजे वर, ने, ने म्हणजे घेऊन जा, है ना, ने. बर, या ठिकाणी शेवटचा शब्द काय सांग बरं?
ने.
काय नाव तुझं? यश.
यश.
यश तुझं काय? ने, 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 ने म्हणजे याचं क्रियापद काय आलं मला सांग.
ने.
क्रियापद समजतं का तुला?
ने.
नेचं क्रियापद समजतं? हा,
ने. ने.
व्हेरी नाईस. ने, ने याचं क्रियापद आहे ने, ने, ने. सहसा प्रत्येक क्रियापदाला बघा ने लागलंय, बघा लागलंय का? जर नाही समजलं तर तुझ्यासाठी काय होतं क्रियापद? ने, एवढंच क्रियापद होतं, काय अडचण नाही. वाक्यातील शेवटचा शब्द हे क्रियापद असतं, परत परत लक्षात घ्या. चला पुढं, पुढं आणखीन कोणाला डाऊट आहे? पुढं आणखीन कोणाला डाऊट आहे? Group number 2.
झाले ग्रुप नंबर 2 चे डाऊट वाले सगळे?
अजय.
व्हेरी गुड अजय, तुला डाऊट असेल तर विचार. हा, कोणतं वाक्य सांग तुझं.
मला ते आणून दे.
मला बघा, परत त्यांनी दोन वाक्य सांगितले बघा. मला मला ते आणून दे. बरं मला सांग, काय नाव तुझं सांगितलं मला? अजय.
Yes sir.
Ajay मला सांग, या वाक्यासारखं या लाईनला एखादं वाक्य दिसतंय का तुला? त्या वाक्यासारखं दिसणार या लाईन मध्ये एखादं वाक्य दिसतंय का? सांग लवकर.
No sir.
बर, कोणाला दिसतंय रे? ग्रुप नंबर 2 मध्ये सांगा, त्या वाक्यासारखं या ठिकाणी एखादं वाक्य दिसतंय का? ग्रुप नंबर 2 मधले बोला, दिसतंय का रे?
सर 4 आणि 5.
अरे 4 आणि 4 तेच आहे रे, 5 नंबर नाही ते, 4 चुकून चुकून डबल झाले. ह्याचाच भाग आहे हा. काय 4, 4 नंबर, हे 5 आहे, चुकून माझ्याकडून नंबर दिला गेला त्याला. हे 6 आहे, हे 7 आहे. हा बघ, मला ते आणून दे. जर सांगितलं तुला, तुम्हाला सांगितलं होतं मी, दूध आणून स्लॅबवर जा. तर या वाक्यामध्ये आणून मध्ये जोड शब्द, वाक्याला जोडणारा शब्द लपलेला आहे. कोणता? आता याची या वाक्याची जशी मी फोड केली तशी या वाक्याची फोड करता येईल का अजय? करता येईल का सांग? हे काय?
Yes sir.
What is this? Hello discipline. हा सांग बरं, सांग ना. जशी आपण या वाक्याची फोड केली, घरच्या कोणाची मदत घेऊ नको, नसेल तर मला विचार, म्हणजे मला समजेल तुला येते का नाही ते. ह्याच्या जशी आपण फोड केली तशी तुला याची फोड जमते का नाही जमत सांग. Yes or no? तुला जमते का? घरच्या लोकांच्या भरोश्यावर सांगू नको, बस खाली लवकर. हा
No sir.
Very good, no म्हणजे मला आवडलं. बघा आता याला काय, मला ते आण, आणि ऊन म्हणजे काय? आणि, आणि मला ते दे. मला ते आण आणि मला ते दे.
सर, गोरे सर लक्षात घ्या. आता या वाक्यामध्ये पुढचा ग्रामरचा भाग लपलेला आहे. जेव्हा आपण असे दोन वाक्य एकत्र करत असतो त्यावेळेस कॉमन शब्द गायब होतात, बरोबर का नाही?
Yes sir. Yes.
मग संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य आहे, त्याचं हे मूळ आहे. ठीक आहे.
संयुक्त वाक्य.
बघा रे, तुम्ही काय केलं, मला ते आण आणि दे, याचा अर्थ या ठिकाणी दोन वाक्य आहेत, मला ते आण आणि मला ते दे. आता मला ते दोघांसाठी कॉमन आलं म्हणून, अरे एवढा उशीर झाला, म्हणून काय, मला ते आण हे एक वाक्य झालं आणि मला ते दे. आता अजय मला सांग, हे एक वाक्य आणि हे एक वाक्य आहे, या वाक्यातील शेवट शब्द सांग मला, या वाक्यातील शेवटचा शब्द मला सांग, पहिल्या वाक्यातील.
आण.
आण, म्हणून इथं क्रियापद झालं आण, आणि समजलंच तर आणणे. आणि इथलं शेवट शब्द सांग मला, मला ते दे,
देणे.
दे, याला अंडरलाईन करायची आणि ब्रॅकेटमध्ये लिहायचं देणे किंवा दे लिहिलं तर चालतं. मग आणि काय सांगा रे मला, आणि काय, दोन वाक्यांना जोडणारा शब्द आहे. आणि काय आहे, दोन वाक्यांना जोडणारा शब्द आहे. हा पुढं
शुभ्रा सर.
शुभ्रा, हा बोल.
शुभ्र.
हा
ते लाकूड खाली ठेव.
ते आजचं हे शेवटचं वाक्य असेल, ते लाकूड खाली ठेव. या शुभ्रा, या वाक्यातील शेवटचा शब्द कोणता?
ठेवणे.
ए तुला विचारलं मी शेवटचा शब्द कोणता, तेवढंच बोल.
ठेव ठेव.
ठेव. मग याचं क्रियापद कोणतं, तर ठेवणे असं सांग. शेवटचा शब्द ठेवणे कुठे आहे मला सांग बरं. शेवटचा शब्द ठेव आहे आणि याचं क्रियापद ठेवणे आहे. जर ठेवणे ज्याला समजलं नाही त्याच्यासाठी क्रियापद कोणतं, ठेवच क्रियापद आहे. समजलं का? प्लीज लिहून घ्या हे व्यवस्थित, लिहून घ्या सगळ्यांनी, व्यवस्थित लिहून घ्या.